Krushna Andhale ची हत्या झाली आता हे स्पष्ट झाले असं एका लोकप्रतिनिधींनी सांगितलं. वाल्मिक कराडच्याच गँगने आंधळेची हत्या केली, कारण की आंधळेला सरपंच हत्या प्रकरणातील सर्व पुरावे माहिती होतं. त्याचं अपहरण कोणी करायला लावलं, कोणत्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल केला होता आणि तो बडा नेता कोण होता याबद्दल आंधळेला सगळी माहिती होती. त्यामुळे सर्वात अगोदर आंधळेची गेम झाली. काल संतोष देशमुख यांच्या हत्येचे अतिशय भयंकर असे फोटो सोशल मीडियावरती viral झाले. यानंतर मात्र महाराष्ट्रातील वातावरण चांगलंच तापलंय. खरं तर हे फोटो राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnivs यांच्याकडे दोन महिन्या अगोदरच आले होते, तरी देखील मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. आणि हेच फोटो सोशल मीडियावरती viral झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मुंडेचा राजीनामा घेतला. आणि याच घटनेमध्ये कृष्णा आंधळेची देखील हत्या झाली असं लोकप्रतिनिधींनी पुरावाच दिला. आंधळेची हत्या नेमकं का झाली, कोणी त्याची हत्या केली, नेमकं काय घडलंय, चला सविस्तर पाहू.
संतोष देशमुखच्या अंगावरती लघुशंका करण्यात आली, हे देखील मी विधानसभेत सांगितलं होतं. मला प्रश्न सरकारला हे विचारायचा आहे की गेले नव्वद दिवस हे सगळे फोटो तुमच्या ताब्यात होते, ह्याची सगळी माहिती सरकारला गेले नव्वद दिवस होती. मग हे सरकार इतकं निर्दयी आहे की हे सगळी माहिती असतानाही dhananjay mundeला लपवण्याचं काम करत होती. उपमुख्यमंत्री असो की नाही, नैतिकता नैतिकता नैतिकता, ही फोटो काय दाखवत होतं? या फोटोतनं जेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्रेक भडकेल, महाराष्ट्र पेटेल म्हटल्यावर dhananjay mundeला जबरदस्ती राजीनामा द्या. dhananjay mundeनी राजीनामा दिला नसता. पण मग या नव्वद दिवसाचं काय आणि या सरकारच्या असंवेदनशीलतेचं काय? हा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय ना आता, की तुमच्या हातात फोटो होता, तुम्ही काय केलं? आणि मग आता हे सगळं आपल्या अंगावर येतंय म्हणून कोणातरी फुटे करायचा आणि औरंगजेबाचा मुद्दा काढायचा. औरंगजेबाचा ची स्तुती सुमन गाणारा महाराष्ट्रात पैदा झालेला नाही. हिंदू असो अथवा मुसलमान, तो औरंगजेबाची स्तुती सुमन गाऊ शकत नाही. जाणून बुजून मुद्दामून हे बोलवून घेतलेलं आहे, कारण त्यांच्या अंगावर मुंडे इतका जोरात पडलाय. नव्वद दिवस तुमच्याकडे फोटो होते, तुम्ही हे फोटो काय बघत बसले होते का? तुम्ही हे फोटो बघत बसले होते का? आणि मग हे सगळं अंगावर यायला नको. सोपा उपाय, हिंदू मुसलमान. आम्हाला काय करायचं आहे?
आव्हाड साहेब, मला सांगा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रोज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रोज वेगवेगळ्या संवेदनशील गोष्टींचं ब्रीफिंग केलं जातं. ही एक प्रशासनाची पद्धत आहे.
अहो,
या फोटोंबद्दल त्यांना माहिती होतं का devendra fadnavisanना?
चार्जशीट तयार होताना हे चार्जशीट मधले फोटो आहेत.
चार्जशीटमध्ये सगळे पेनड्राईव्ह आहेत, सगळे व्हिडिओज आहेत. हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहीत नाही, त्यांच्या त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही, असं कधी झालंय काय? कुठलेही चार्जशीट आणि कुठलाही दाखला जो कोर्टात दिला जातो तो सरकारच्या वतीने अधिकारी देतात. It is on behalf of the government. गव्हर्नमेंटला माहीत नाही असं कसं होऊ शकतं? आणि मग एवढ्या निर्दयी हत्येचे फोटो हातात असताना तुम्ही त्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये चहा, वडे, समोसे, खिचडी हे सगळं खाता. अरे एवढ्या निर्दयी, एवढ्या क्रूर हत्या झाल्या असताना तुम्ही त्याच्यावर बसू कसे शकले? तुम्ही महाराष्ट्राची द्रोह केलाय. महाराष्ट्रापासून हे फोटो लपवून ठेवले आणि फोटो आपल्या अंगावर येणार तेव्हा राजीनामा झाला. आणि त्या राजीनामाचं गांभीर्य महारा तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी आता हा चिकटलेला डाग निघू शकत नाही. जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी. दुसरी गोष्ट, हे जाणून बुजून कोणाला तरी सांगायचं की तुम बात करो औरंगजेब के बारे में, मग सभागृहात आणायचं. हे नाटकं बंद करा हो, बंद करा ही नाटकं. औरंगजेबाबद्दल स्तुती सुमन गाणारा माणूस महाराष्ट्रात नाही, हिंदू अथवा अथवा मुसलमान.
ह्या धनंजय मुंडेच्या सीएम सरांनी याला यापूर्वी देखील दोन वेळा राजीनामा देण्यासाठी सांगितलं होतं, मात्र अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांनी हे ऐकलं नाही.
मी नाही रे बाबा सीएम. आम्हाला असं आहे की शेवटी सीएम is the boss.
Pawar साहेब, या राजीनाम्याची चर्चा करण्यासाठी उपमुख्यमंत्री देव उपमुख्यमंत्र्यांच्या देवगिरीवर जाऊन ही चर्चा झालेली आहे. एकूणच सगळं कॅज्युअली घेतलं गेलं का या राजीनाम्याच्या संदर्भात?
मला हेच कळत नाही की हे म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचं कारण काय? का अजितदादा आग्रही होते राजीनामा घेणारच नाही म्हणून? हे काय काय महाराष्ट्राला कळणार नाही, हे आतल्या गोष्टी आहेत. पण प्रश्न आहे की ऐंशी नव्वद दिवस हे फोटो सगळ्यांना माहिती होते मंत्रिमंडळातल्या. मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्यांना विचारतो, तुम्हाला हृदय नाहीये का? इथे हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का? अरे त्याच्या मुलाबाळांचा तरी विचार करा. आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला, तिला तरी न्याय द्या. रामकृष्ण बांगरांना बोलवून द्या, त्याला न्याय द्या. किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या, त्याला न्याय द्या. बापू अंधाळेच्या मर्डर केसमध्ये न्याय द्या. अशा मी पंधरा मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि न्याय द्या.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये होऊ दे, हिंदीमध्ये होऊ हे खूप माहिती असते. कृष्णा आंधळे जिवंत आहे की त्याचा
Krishna Andhale जिवंत नाही, त्याचा मर्डर झालेला आहे.
म्हणजे या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तर हे फोटो पाहिलेच असतील ना. हे तुम्हाला आणि मला बघायच्या आधी सरकार दरबारी तर त्यांनी पाहिलेच असतील. तर हे फोटो जर पाहिले असतील तर चौऱ्याऐंशी दिवस लागले या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला. आणि हा व्यक्तीचा केंद्र हा बिंदू हा नाहीच आहे, हे सगळेच को कॉन्स्पिरेटर्स आहेत. कारण हा सगळा डेटा जो तुमच्या समोर येतोय, आता सुरेश धस आणि अंजली दमानिया यांचं स्टेटमेंट, दोघांची स्टेटमेंट हे तुमच्या चॅनलवर पाहिली. संदीप क्षीरसागर तर वारंवार म्हणतायत की कृष्णा अंधाळेचा सी डी आर द्या, आणि हा कृष्णा अंधाळे असा गायब होतोच कसा? सातवा खुनी गायब आहे आणि हे सगळे को कॉन्स्पिरेटर्स आहेत. आणि ह्याचा डेटा तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेला आहे की सुरेश धस, अंजली दमानिया यांनी सी डी आर दाखवलेले आहेत, त्याची माहिती बाहेर आलेली आहे की विष्णू चाटे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड जेव्हा हा खून, ही क्रूर हत्या चालली होती तेव्हा यांनी फोन, व्हिडिओ कॉल हे वाल्मिक कराडांना केलेले आहे. वाल्मिक कराड यांनी हा फोन ठेवून, तो फोन ठेवल्या ठेवल्या स्वतःच्या फोनवरनं त्यांनी धनंजय मुंडेंना फोन केलेला आहे. आणि हीच ती नैतिकता. मला खूप विनम्रपणे, भुजबळ साहेब माझ्या वडिलांसारखे आहेत, त्या वयाचे आहेत, मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना आणि विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय डी सी एम आणि पुण्याच्या माननीय उप आपलं उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना विनम्रपणे दोघांना विचारायचंय की तुम्ही म्हणला नैतिकतेवर राजीनामा दिला, पण ज्यांनी राजीनामा दिला ती व्यक्ती नैतिकतेचा नाही म्हणत नाहीये. ते म्हणतायत मी मला बरं नाहीये म्हणून. मग आम्ही खरं काय समजायचं? अहो हताश आहे हा राज्य, सुन्न झाली आहे ही जनता, शॉकमध्ये आहे. मला जो कार्यकर्ता सहकारी भेटलाय तो पक्षाचा नाही हो, तो माणूस आहे पहिला. प्रत्येक म्हणजे कालच्या तर चॅनलवर मी कधी बघितलं, मीडियातल्या काही मुली रडत होत्या, सहन होत नाही आम्हाला हे सगळं बघण्यात. आणि मग राज आणि हा राजीनामा नैतिकतेवर, मग चौरे चौऱ्याऐंशी दिवसांनी आणि नैतिकता सुचली. आणि नवती नैतिकता तर मान्यच करत नाहीये ते. सुरेश धस म्हणतात नाही खरंय, नैतिकतेने यांची कधी गाठच झाली नाही, dhananjay munde यांनी नैतिकता कधी भेटलेच नाहीत. हे जे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे ना ते खरंच योग्य आहे. आणखीन मला एक प्रश्न यांना विचारायचा आहे की हे वाल्मिक कराड जेलमध्ये, त्या जेलमधले कॅमेरे इतके दिवस बंद आहेत, ते काल सगळ्या मीडिया आणि सगळ्यांनी देशमुख कुटुंबांनी जेव्हा न्याय मागितला, मला एक कळत नाही, वाल्मिक कराडला V I P treatment, camera बंद, हे होतच कसं? कुणाचं राज्य चाललंय? आणि गेले अनेक दिवस मी माननीय मुख्यमंत्र्यांना याच्यासाठीच वेळ मागतेय की त्यांची यंत्रणा त्यांना या गोष्टी सांगताय का नाही.
आज या राज्यात चाललंय तरी काय? एक हत्या होते हो. अवदा कंपनी, एक्स्टॉर्शन, एक्स्टॉर्शन हा पीएमएलए मध्ये म्हणजे ईडी आणि सीबीआय लागू झाली पाहिजे होती आतापर्यंत अवदाच्या केसमध्ये. अवदाच्या केसमधल्या मीटिंग झाल्या कुणाच्या घरी?